नमस्कार, माझं नाव आहे डॉक्टर मिलिंद सुधाकर सज्जनवार. आज तुम्हाला मी थोडक्यामध्ये पंचकर्माविषयी सांगतोय. आता बघा, हिवाळा आहे, हेल्दी सीझन आहे आणि प्रत्येकाला असं वाटतं की आपलं आरोग्य चांगलं राहावं आणि काही जर शारीरिक तक्रारी असेल तर त्यातून आपण दुरुस्त व्हावं लवकरात लवकर. तर त्यासाठीच पंचकर्म हे उत्तम एक प्रभावी साधन आहे आणि याचा अंगीकार सगळ्यांनीच करायला पाहिजे. जे कोणी आरोग्य, ज्यांना आरोग्य असेल त्यांच्यासाठी हेल्दी असेल आणि जे व्याधी असेल, काही आजार असेल त्यांच्यासाठी पण. तर पंचकर्म कधी करायला पाहिजे? तर वेगवेगळ्या पद्धतीचे पंचकर्म आहे. वमन करायचं असेल तर ते आपण जानेवारी, फेब्रुवारी, मार्च या महिन्यामध्ये करायला पाहिजे, ज्याला आपण वसंत ऋतू म्हणतो. हिवाळ्यामध्ये तुम्ही पूर्ण अंगाला मालिश करायला पाहिजे औषधयुक्त तेलांनी आणि औषधयुक्त तेलांचा किंवा काढांचा वाफारा घ्यायला पाहिजे आणि आयुर्वेदिक औषधांनी युक्त असे वेगवेगळे बस्ती घ्यायला पाहिजे, जेणेकरून आपलं शरीर उत्तम राहील. वयोमर्यादा त्यासाठी अशी राहील की जे स्वस्थ आहे त्यांनी, ज्यांचं रुग्ण म्हणजे ज्या व्यक्तींचं बल चांगलं आहे, मग तो वय 16 वर्षाच्या वर सगळे पंचकर्म करू शकतात. फक्त विशिष्ट पंचकर्माच्या प्रोसिजरला एक वेगवेगळी मर्यादा आहे आणि त्याच्यामध्ये स्वरूप पण त्यांचं तीक्ष्ण, मध्यम आणि मृदू स्वरूपाचं असतं. म्हणजे एखादं छोटं बाळ आहे आणि त्याला ताप असेल तर त्यालाही आम्ही वमन देतो, पण त्याचं स्वरूप फार छोटं असतं. त्याच्यामुळे हा जो याविषयी आम्ही एक प्रत्यक्ष रुग्णाला बघूनच त्याचा निर्णय घेत असतो. आणि विरेचन ही जी चिकित्सा आहे ही आम्ही सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये जास्त प्रिफर करतो. आणि काही अशा पंचकर्माच्या प्रोसिजर आहे त्यासाठी विशेष काही काला असं नियम लागत नाही. तुम्ही तुमच्या वैद्याकडे जायचं, स्वतःची प्रकृतीत परीक्षण करायचं, स्वतःला आजाराविषयी सगळी हिस्ट्री घेतल्यानंतर लक्षात येतं की त्यांना कुठलं पंचकर्म महत्त्वाचं आहे. तर सगळ्यात पहिले जे कोणी आपल्या आरोग्याविषयी जागरूक असतील त्यांनी लगेच जवळच्या वैद्याकडे किंवा माऊली हॉस्पिटलमध्ये किंवा श्री विश्वसाधना आयुर्वेदच्या कुठल्याही ब्रांचमध्ये जा आणि आपल्या पंचकर्माविषयी जाणून घ्या. धन्यवाद.